नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या पुणे हायलाइटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. डॉक्टर गौरव घोडे यांचा माय स्टॅम्प जागतिक प्रदर्शनात झळकला. ससून रुग्णालयातून भाजप नेत्याचे सासरे बेपत्ता, 2 महिन्यांपूर्वी आयसीयूमध्ये करण्यात आलं होतं दाखल. सह्याद्रीची नवी राणी अखेर मोकळ्या जंगलात. आणि पुणे जिल्ह्यात काँग्रेसची दयनीय अवस्था. आता पाहूया सविस्तर वृत्त. भारतीय डाक विभागातर्फे माय स्टॅम्प मालिकेत डॉक्टर गौरव पोपट घोडे यांचं विशेष टपाल तिकीट प्रकाशित करण्यात आलं असून ते जागतिक फिलोटेलिक प्रदर्शनातही झळकलंय. या प्रतिष्ठित सन्मानानिमित्त 20 नोव्हेंबर 2025 रोजी पुणे GPOमध्ये विशेष समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात वरिष्ठ डाक अधिकाऱ्यांच्या हस्ते डॉक्टर घोडे यांना माय स्टॅम्प प्रदान करण्यात आलं. डाक विभागाने घेतलेली ही दखल आम्हा मोठा अभिमान देणारी आहे, अशी भावना डॉक्टर घोडे यांनी व्यक्त केली आहे. पुण्यात अलीकडे घडत असलेल्या घटनांमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. त्यात आता शहरातील नेत्यांच्या नातेवाईकांची देखील सुरक्षितता धोक्यात असल्याची चर्चा सुरू आहे. पुण्यातील भाजप शहर सरचिटणीस आणि माजी नगरसेवक पुष्कर तुळजापूरकर यांचे सासरे प्रकाश पुरोहित हे 2 महिन्यांपूर्वी ससून जनरल रुग्णालयातून अचानक गायब झाल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणावर तुळजापूरकर यांनी ससून रुग्णालयावर गंभीर आरोप करत वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनाही पत्र दिलंय.
माझं नाव पुष्कर तुळजापूरकर, प्रचार प्रसिद्धी प्रमुख, पुणे शहर, भारतीय जनता पार्टी. खरं तर गेले 2 महिने मी एका विषयावर काम करतोय. तो विषय असा आहे की माझे एक परिचित यांना ससून रुग्णालयामध्ये काही उपचाराकरता दाखल केलं होतं दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी. ही माहिती मला त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्याही थोड्या मेंटली रिटार्डेड आहेत, हे स्वतः रुग्ण जे आहेत ते थोडे मेंटली रिटार्डेड आहेत. अशा दोघांकडनं म्हणजे त्यांच्या मिसेसनी त्यांना ॲडमिट केलं, परंतु नंतर त्यांचा फॉलोअप न घेतल्यामुळे सदर पेशंट कुठं आहे याचं कुठेही आम्हाला थांगपत्ता लागत नव्हता. ते जिवंत आहेत का, त्यांच्यावर उपचार चालू आहेत, या गोष्टींची काही माहिती मिळत नव्हती. म्हणून मी ससून रुग्णालयाशी संपर्क केला. ससून रुग्णालयाशी संपर्क केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की सदर पेशंट हा 4 डिसेंबरपर्यंत आमच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. नंतर नातेवाईकांचा संपर्क न होऊ शकल्यामुळे त्याला रिहॅबिलिटेशन सेंटर जे असतात त्या ठिकाणी त्यांना दाखल केलेलं आहे. तुम्ही पुढची माहिती त्यांच्याकडनं घ्या. त्यानुसार मी त्यांच्याकडनं जी पर्याप्त माहिती होती त्या ओल्ड एज होमचा पत्ता, त्याच्यानंतर त्यांचा जो संपर्क क्रमांक आहे याच्यावर संपर्क केला. त्यांनी मला सांगितलं की फुरसुंगीला आमचं ओल्ड एज होम आहे आणि त्या ठिकाणी आम्ही सगळे रुग्ण ठेवत असतो. ससूनमधले अनेक रुग्ण त्यांच्याकडे उपचारासाठी जात असतात. <clears throat> त्यानुसार यांनाही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. परंतु तिथं गेल्यानंतर मला असं कळलं की ते ओल्ड एज होम आहे. आज ओल्ड एज होम रुग्णसेवा फाउंडेशन संचलित जे वृद्धाश्रम आहे तो बंद आहे. मग त्या जे दादा जे त्याचे मालक आहेत दादासाहेब गायकवाड यांना मी संपर्क केला, त्यांना फोन केला की म्हणलं असं अशा ठिकाणी मी आलेलो आहे आणि अशा अशा पेशंटची मला माहिती हवी आहे. ते म्हणले माझ्याकडे ती माहिती नाही, माझ्याकडे जरी तो पेशंट ॲडमिट असला तरी तो परत आजारी पडल्यामुळे मी त्याला बेवारस म्हणून ॲडमिट केलेला आहे. आता याच्यामध्ये दुसरा इश्यू असा झालेला आहे की त्यानंतर त्यांनी मला भारत फोर्ज कंपनी जी आहे मोंडव्यातली या ठिकाणी भेटायला बोलवलं. मी त्या ठिकाणी गेलो असता मला त्या ठिकाणी मोकळ्या मैदानात ससूनमधले काही रुग्ण जर्जर अवस्थेतले.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पासाठी मोठा टप्पा गाठत प्री रिलीज एन्क्लोजरमध्ये सॉफ्ट रिलीज करण्यात आलेली मादी वाघीण अखेर चांदोली राष्ट्रीय उद्यानातील मोकळ्या जंगलात दाखल झाली आहे. काटेकोर वैज्ञानिक निरीक्षण, अनुकूलन प्रशिक्षण आणि वर्तन मूल्यांकनानंतर तज्ज्ञांनी तिला पूर्णपणे सक्षम घोषित केलंय. 18 तारखेला एन्क्लोजर उघडण्यात आलं असलं तरी वाघिणीने स्वतःचा वेळ घेत आज सकाळी 8:15 वाजता अत्यंत देखणेपणे जंगलात पाऊल ठेवलंय. काँग्रेसची देशात वाताहत झाल्याचे विविध राज्यांच्या निवडणुकीच्या निकालानंतर दिसून आलंय. मात्र पुणे जिल्ह्यात काँग्रेसची दयनीय अवस्था झाली आहे. पुणे जिल्ह्यातील 14 नगर परिषदा आणि 3 नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी रणधुमाळी सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, भाजप आणि शिवसेना शिंदे यांच्याशी टक्कर देण्यासाठी काँग्रेस उसणं अवसान आणून निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. मात्र 2 नगर परिषदा आणि 2 नगरपंचायतींसाठी काँग्रेसला उमेदवारच मिळाले नसल्याने निवडणुकांपूर्वीच काँग्रेसवर रणांगण सोडण्याची नामुष्की ओढवल्याचं स्पष्ट झालंय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रातील देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी आज संपूर्ण शहरातील सायंकाळचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या निगडी सेक्टर क्रमांक 23 येथील जलशुद्धीकरण केंद्रात स्थापत्यविषयक कामे आज करण्यात येणार आहेत. त्यासाठी जलशुद्धीकरण केंद्रावरून होणारा पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बारामती तालुक्यातील माळेगावमध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना मोठी धक्कादायक घटना घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष नितीन तावरे यांना मारहाण झाल्याची माहिती समोर आली आहे. मारहाणीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र ही घटना राजकीय वैमनस्यातून घडल्याची शक्यता वर्तवली जाते. मारहाण झाल्यानंतर नितीन तावरे माळेगाव पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि तिथून त्यांना उपचारासाठी पाठवण्यात आलं. निवडणुकीच्या वातावरणात घडलेल्या या घटनेमुळे माळेगावात चांगलीच खळबळ उडाली आहे. पुणे शहरातील मोठ्या सोसायट्या तसेच व्यावसायिक आस्थापनांमधील ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करणारे सुमारे 400 ते 500 छोटे प्रकल्प बंद असण्याची शक्यता आहे. ज्या सोसायट्यांमध्ये दररोज 100 किलोपेक्षा अधिक कचरा तयार होतो त्यांनी आपल्या कचऱ्याची विल्हेवाट तिथेच लावणे बंधनकारक आहे. त्यामुळे अशा सोसायट्यांची पाहणी करून त्याचा सविस्तर अहवाल द्यावा असा आदेश महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त पवनीत कौर यांनी दिला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ यांच्या मीडिया कंपनीच्या कोरेगाव पार्क येथील शासकीय जमीन व्यवहार प्रकरणी निलंबित सहदुय्यम निबंधक रवींद्र तारू यांनी आतापर्यंत नोंदविलेल्या दस्तांची तपासणी करण्यात येणार आहे. त्या संदर्भातील आदेश नोंदणी उपमहानिरीक्षक राजेंद्र मुठे यांनी दिले असून यामुळे तारू यांनी गेल्या 2 वर्षात नोंदविलेल्या जवळपास 20,000 दस्तांची तपासणी करण्यात येणार आहे. बिबट्याकडून सातत्याने होणाऱ्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर बिबट्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी आवश्यक ठिकाणी तातडीने पिंजरे बसवावे. तसेच पुणे जिल्ह्यात बिबट्यांच्या उपचार आणि पुनर्वसनासाठी 2 रेस्क्यू सेंटर पुढील 2 ते 3 महिन्यात सुरू करण्याचे आदेश मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिले आहेत. आणि पुणे शहर आणि परिसरात थंडीचा कडाका वाढलेला असताना आता हवामानात बदल होण्याची चिन्हे आहेत. 21 ते 24 नोव्हेंबर दरम्यान पुण्यासह मध्य आणि दक्षिण महाराष्ट्रात आकाश ढगाळ राहून किमान तापमानात वाढ होण्याचा तसंच काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजही हवामान तज्ज्ञांनी वर्तवला आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे हायलाईटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.